श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर पहा, बहुतेक वेळा असं होतं की आपली मुलं वयात आल्याच्या नंतरनं वाईट व्यसनाच्या नादी लागतात किंवा वाईट मार्गाला जातात. मुलंच काय, पण आपले मिस्टर असो, आपला भाऊ असो, हे सुद्धा वाईट व्यसनाच्या अधीन जातात. नको त्या मार्गाने जायला ही लोक सुरुवात करतात. आपण कितीही प्रयत्न केला तरीही आपण त्यांना त्या व्यसनापासून सोडवू शकत नाही. जी मुलं कॉलेजला जातात ही मुलं तर कसंच आपलं ऐकत नाही, ते नेहमी स्वतःचंच खरं करत असतात. आपले पती असो, पतीसुद्धा वेगळ्या महिलेच्या नादी लागलेले आहेत किंवा कोणत्या तरी प्रेम प्रसंगामध्ये अडकलेले आहेत आणि आपला संसार वाऱ्यावरती चाललेला आहे. आपल्याला समाजामध्ये सुद्धा किंमत मिळत नाही, कामाच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला कोणीच विचारत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला अपमानित केलं जातं, प्रत्येक वेळेस आपल्याला हीनतेची वागणूक दिली जाते. जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर तुम्ही आज जो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय सांगणार आहे हा उपाय करू शकता. हा उपाय शास्त्रशुद्ध आणि 1001% अनुभूती देणारा उपाय आहे. हा उपाय तुम्ही कुणालाही वाईट, कुणाचं तरी वाईट होईल, कुणाला तरी त्रास होईल या हेतूने जर केला तर निश्चित त्या उपायाचा त्रास तुम्हाला स्वतःला होणार आहे. आपली एखाद्या संकटातून, अडचणीतून, समस्येतून मुक्ती व्हावी किंवा आपल्याला त्यातून मार्ग निघावा यासाठी आपण हा उपाय करू शकतो. आपला जो त्रास आहे, मग ती शत्रुपीडा असो किंवा आपल्याला समाजामध्ये इज्जत असो, कामाच्या ठिकाणी मान सन्मान असो, समाजात मान सन्मान असो, कुटुंबात मान सन्मान असो, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पण विनाकारण एखाद्या व्यक्तीचा संसार सुखाचा चालू आहे, त्यामध्ये तुम्हाला मिठाचा खडा टाकायचा आहे आणि त्याचा संसार उद्ध्वस्त करायचा आहे, म्हणून जर तुम्ही हा उपाय करत असाल तर तो उपाय लागू पडणार नाही. कारण हा उपाय पुन्हा सांगते, शास्त्रशुद्ध आणि अनुभवसिद्ध असा उपाय आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय आहेत हे चांगल्या हेतूने, पॉझिटिव्ह मनाने जर केले तर त्याचा 1001% अनुभव येतोच. या उपायांमध्ये संयम ठेवणं खूप गरजेचं असतं. मनामध्ये ठाम विश्वास, पॉझिटिव्हिटी असणं खूप गरजेचं असतं. जर तुमच्याकडे हे असेल तरच तुम्ही हा उपाय करा. हा उपाय केल्याच्या नंतर ना तुम्हाला खोटं नाही सांगत, त्याच दिवशी तुम्हाला अनुभूती येईल, त्याच दिवशी तुम्हाला जाणवेल की तुमच्या मुलामध्ये, तुमच्या बॉसमध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या मिस्टरांमध्ये खूप बदल होत आहे.
तुम्ही स्वतः येऊन कमेंट्स कराल की हो ताई, मी उपाय केला पण मला खरंच अनुभव आला. फक्त उपाय करायचा, let's go करायचं, सोडून द्यायचं. उपाय काय आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही आठवड्यातील कोणत्याही वारी करू शकता. अगदी अमावस्या पौर्णिमेला सुद्धा करू शकता किंवा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार कोणत्याही दिवशी करा. फक्त यामध्ये वेळेचं बंधन आहे. वेळेचं बंधन काय? हा जो उपाय आहे हा सूर्यास्तानंतर करायचा आहे. सूर्यास्त म्हणजे ज्यावेळेस सूर्य मावळतो त्यानंतर, म्हणजे 5:30-6च्या नंतरनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे तेही सांगते. तुम्हाला लागणार आहे मध. मध म्हणजे हनी. तर हे मध लागणार आहे. अगदी चमचाभर मध जरी असेल तरीही बस होऊन जातं. तर हे मध तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर लागणार आहे मातीची एक पंती किंवा लोखंडी एखादं भांडं किंवा ज्यामध्ये तुम्ही धूप वगैरे जाळता ते जरी घेतलं तरी चालेल. एखादं खोलगट भांडं जरी घेतलं तरीही चालेल. त्यानंतर ना तुम्हाला अजून दुसरी वस्तू लागणार आहे भीमसेनी कापूर. येथे तुम्हाला भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. त्याचं कारण असं की भीमसेनी कापरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पॉझिटिव्हिटी असते. निगेटिव्हिटी दूर ठेवण्याची ताकद ह्या भीमसेनी कापरामध्ये असते. कोणतीही पॉझिटिव्ह जी थिंग्स आहे ती आपल्याकडे अट्रॅक्ट करण्याची, खेचून घेण्याची ताकद भीमसेनी कापरात असते. एखाद्याला अट्रॅक्ट करणं, एखाद्याला मोहित करणं, आकर्षित करणं ही ताकदसुद्धा भीमसेनी कापरामध्ये आहे. म्हणून भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. त्यानंतर लागणार आहे शाबित लवंग. आता लवंग काय करते, तर लवंग आपल्याला आपल्याकडे जी व्यक्ती हवी आहे, ज्या व्यक्तीला आपल्याला मोहित करायचं आहे, आकर्षित करायचं आहे, ज्या व्यक्तीने प्रत्येक क्षणी आपलंच ऐकावं, आपल्याला मान सन्मान द्यावा, प्रत्येक वेळेस आपली वाहवा करावी, प्रत्येक वेळेस आपल्या इशाऱ्यावरती नाचावं असं आपल्याला वाटतं, तर त्या व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी, त्या व्यक्तीला इम्प्रेस करण्यासाठी तुम्हाला शाबित लवंग लागणार आहे. आता शाबित लवंग म्हणजे काय तेही दाखवते. खूप साऱ्या कमेंट्स येतात की ताई शाबित लवंग म्हणजे काय. मी तुम्हाला पहिलेही सांगितलं आहे की लवंगा ह्या ज्या आहेत यांचे उपाय खूप महत्त्वाचे आणि खूप अनमोल असे आहेत, अनुभवसिद्ध आहेत. मी लवंगेचं खूप मोठं पॅकेटच आणून ठेवलेलं आहे, कारण मी स्वतः हे उपाय करते. हे पहा, खूप मोठं पॅकेट आणून ठेवलेलं आहे, कारण लवंगा खूप लागतात. आता ही लवंग पहा, ही शाबितच लवंग आहे हो, पण हे पहा तुटलेली आहे, दांडा तुटलेला आहे.
आता ही लवंग पहा, ही शाबित आहे, याला फुले पुढे बोंड आहे, फूल आहे, त्याचप्रमाणे याचा दांडासुद्धा व्यवस्थित आहे. तर अशी तुम्हाला 7 लवंगा घ्यायच्या आहे. अशा प्रकारच्या 7 लवंगा तुम्हाला या उपायासाठी घ्यायच्या आहेत. मग त्या छोट्या असो मोठ्या असो काही हरकत नाही, फक्त व्यवस्थित तिला फूल असावं अशा 7 लवंगा घ्यायच्या. 7 लवंगा घ्यायच्या, मध घ्यायचं आणि हे सर्व जे साहित्य आहे हे घेऊन तुम्हाला कुठेही बसा घरामध्ये, असं नाही की देवघराच्या पुढेच बसलं पाहिजे, नाही, कुठेही बसा. भीमसेनी कापूर घ्या, पुन्हा तुम्हाला सांगितलेली पंती, मातीची पंतीच घ्या किंवा जे भांडं तुम्ही धूप जाळण्यासाठी घेतात ते घेतलं तरीही चालेल. हे सर्व साहित्य घेऊन एका ठिकाणी बसा. दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तोंड करा. बसण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवा, एक बसायला आसन घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती लावायची. का तर कोणताही उपाय हा आपण अग्नीला साक्षी मानून करतो आणि अग्नीला साक्षी मानून केलेले उपाय कधीच खाली हात जात नाहीत. म्हणून प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावून घ्यायची आणि नंतर ना उपायाला सुरुवात करायची. सर्वप्रथम काय करायचं आहे, एका चमच्याच्या साहाय्याने तुमच्या डाव्या हातावरती तुम्हाला मध घ्यायचं आहे. थोडंच घ्या, एक चमचाभर घेतलं तरी खूप होईल, अर्धा चमचा घेतला तरी बस. थोडं डाव्या हातावरती मध घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. ती व्यक्ती जर तुमच्या जवळपास असेल तर अतिशय उत्तम, जवळपास नसेल, दूर असेल, ती तुमचा फोनही उचलत नसेल, तुमच्याशी बोलतही नसेल, तुमची मुलं असतील, ती शिकण्यासाठी परदेशी असतील किंवा कामानिमित्त बाहेर गावी असतील, परदेशी असतील, तर ती जवळ नाहीत, पण व्हिज्युअलाइज करायचं की ती मुलं तुमच्या जवळच आहेत. मग काय करायचं, हे जे पॉइंटर बोट आहे आपलं अंगठ्याच्या शेजारचं, हे पॉइंटर बोट घ्यायचं, ह्या मधावरती गोल गोल फिरवायचं आणि तो मुलगा किंवा तुमचे पती तुमच्या जवळच आहेत, ते सर्व काही तुमचं ऐकतात असं इमॅजिन करायचं, असं व्हिज्युअलाइज करायचं. डोळे बंद करा म्हणजे निश्चित आपल्या डोळ्यासमोर ती प्रतिमा उभी राहते. असं गोल गोल हात फिरवत राहायचा, 7 वेळा फिरवायचा आणि फक्त व्हिज्युअलाइज करायचं की मिस्टर तुमच्याबरोबर खूप छान वागतात, तुम्ही जसं म्हणता तसं वागताय, असं व्हिज्युअलाइज करायचं. ते व्हिज्युअलाइज करायचं, 7 वेळा गोल गोल फिरवायचं. गोल गोल फिरून झालं की ते मधाचं बोट जिभेवरती ठेवायचं आणि ते मध चाटून घ्यायचं. पुन्हा तसंच व्हिज्युअलाइज करायचं आणि ते तुमचं सगळं ऐकतात, मुलगा असो कोणीही असो, बॉस असो, ते त्यांचं नाव घ्यायचं, हां नाव घ्यायचं इथं त्यांचं नाव घ्यायचं. असं समजा मी तुमच्या दाजींसाठी उपाय करते तर मी म्हणणार सचिन माझं सर्व काही ऐकत आहे, मी माझ्या संसारामध्ये खूप खुश आहे. असं 7 वेळा गोल गोल एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं फिरवायचं, त्यानंतर ना जिभेवरती ठेवायचं, चाटून घ्यायचं. असं तुम्हाला 7 वेळा करायचं. हा उपाय एका वेळेस तुम्ही एकाच व्यक्तीसाठी करू शकता, हे मात्र लक्षात ठेवा. हे करून झालं की त्यानंतर ना काय करायचं, तुमच्या हातावरती जे मध आहे हे मध असंच हातावरती ठेवायचं की आणि त्यानंतर ना ज्या लवंगा तुम्ही घेतलेल्या आहेत, बरोबर ना, ज्या लवंगा तुम्ही घेतलेल्या आहेत ह्या लवंगा तुम्हाला त्याचं जे पुढचं बोंड आहे, जे फूल आहे त्या लवंगेचं तुम्हाला दाखवते. हे जे पुढचं फूल आहे, हे बोंड आहे, हे त्या लवंग सॉरी त्या मधामध्ये पूर्णपणे असं बुडवायचं. फक्त फुल, हा पूर्ण लवंग नाही बुडवायची, पुढचं फक्त हे बोंड आणि फूल पूर्णपणे बुडवायचं. आणि इमॅजिन, कंटिन्यू इमॅजिन करायचं की ती व्यक्ती तुमच्याबरोबर छान वागते, छान बोलते, असं इमॅजिन करायचं. इमॅजिन करायचं. त्या पंतीमध्ये काय करायचं, कापूर टाकायचा आणि तो कापूर प्रज्वलित करायचा. तो कापूर प्रज्वलित केला की त्यामध्ये हे व्हिज्युअलाइज करतानाच, हे इमॅजिन करतानाच हे 7 वेळा असं मधामध्ये फिरवायचं आणि त्या कापरामध्ये टाकायचं. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, दुसरी लवंगसुद्धा हातावरती ठेवायची. तुमचे मिस्टर, तुमचा मुलगा सर्व काही तुमचं ऐकत आहे, तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहे, असं 7 वेळा इमॅजिन करायचं आणि स्वतः त्या मुलाचं किंवा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, व्हिज्युअलाइज करायचं आणि दुसरीही लवंग त्यामध्ये टाकायची. अशा प्रकारे तुम्हाला 7ही लवंग हातावरती मधामध्ये बुडवून, हे पुढचं बोंड मधामध्ये बुडवून हे व्हिज्युअलाइज करून, इमॅजिन करून तुम्हाला त्या कापरामध्ये जाळायच्या. कापूर थोडा थोडा भिजत आला की जसं आपण आरती करताना देवीची किंवा बाप्पाची आरती करताना कापूर ॲड करत चालतो, तसं कापूर ॲड करत चालायचा त्यामध्ये आणि ह्या 7ही लवंगा पुरेपूर जळेपर्यंत त्यामध्ये कापूर पेटता ठेवायचा. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की ह्या लवंगा पूर्णपणे जळालेल्या आहेत, त्यावेळेस कापूर टाकणं बंद करायचं. हे भांडं, ह्या लवंगा पूर्णपणे शांत होऊन द्यायच्या, थंड होऊन द्यायच्या. थंड झाल्यात की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यामधील जी लवंगेची राख आहे ही राख तुमच्या हातावरती घ्यायची, ती थोडीशी अशी चोळायची, थोडी दाबायची. लवंगेची राख असे राख होते. काही लोक म्हणतात, एक कमेंट्स आलेली, एक पाठीमाग पण असा उपाय सांगितला होता की ताई लवंगेची राख होत नाही. होती हो, लवंग पूर्ण जळती, लाल लाल होती, ती थोडीशी दाबायची, काळी काळी राख होते. ही जी राख आहे, ही जी लवंगेची, ह्या 7ही लवंगेची झालेली राख आहे, ही राख तुम्हाला त्या व्यक्तीच्या अंगावरती फुंकर मारून फुंकून द्यायची आहे किंवा फुंकर मारणं शक्य नाही तर त्याच्या कपड्याला चोळायची आहे. कपड्यालाही चोळणं शक्य नाही, तो व्यक्ती तुमच्यापासून दूर आहे तर त्याचा फोटो असेल, निश्चित त्याचा फोटो असेल तर त्या फोटोकडे तुम्हाला किमान 1 मिनटं, किमान 1 मिनटं, जास्तीत जास्त तुम्ही कितीही वेळ पाहू शकता, किमान 1 मिनटं त्या फोटोकडे पाहायचं आणि पाहत असताना इमॅजिन करायचं की ती व्यक्ती तुमच्या समोर आहे, तुमच्याबरोबर बोलत आहे असं इमॅजिन करायचं आणि ती राख त्या फोटोवरती फुंकायची किंवा त्या व्यक्तीची कोणतीही वस्तू असू द्या, त्या वस्तूवरती जरी फुंकली तरीही चालेल. अगदी तो व्यक्ती जर तुमच्या घरातच राहणारा असेल ना तर तुम्ही त्याच्या कपड्याला वगैरे त्याच्या अंगावरती तर शिंपडा, परंतु त्या पूडवरून जरी तो व्यक्ती, त्या राखेवरून जर तो व्यक्ती चालत जरी गेला तरीही चालेल किंवा झोपताना जर तुम्ही त्याच्या अंगावरती जरी टाकली तरीही चालेल.
ज्या क्षणी तुम्ही ही राख त्या व्यक्तीच्या अंगावरती, त्या व्यक्तीच्या फोटोवरती टाकाल ना, त्या क्षणापासून तुमच्या जीवनात एवढा बदल होताना दिसेल की बस रे बस. त्यानंतर ना तुम्ही अनुभव घ्या, त्या क्षणापासून अनुभव घ्या, ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याकडे अट्रॅक्ट होताना तुम्हाला दिसेल, स्वतःहून ती तुमच्या मागे पुढे फिरताना दिसेल, स्वतःहून ती व्यक्ती तुमचा सल्ला मागण्यासाठी फिरेल. भलेही ती तुमच्या घरातील व्यक्ती असो, भलेही ती तुमच्या दारातील असो, भलेही समाजातील असो, कामधंद्यातील असो, भलेही तो तुमचा शत्रू असो, हे कधी मित्रत्वामध्ये बदलतील हे तुम्हाला स्वतःही कळणार नाही. तुमचं जीवन इतकं सुखी समाधानी होईल की बस रे बस. ही सर्व व्यक्ती तुम्ही म्हणाल तेच ऐकतील, तुम्ही म्हणाल तेच वागतील, अगदी तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील. फक्त पुन्हा एकदा सांगते की मनामध्ये वाईट इंटेन्शन ठेवून जर उपाय जर केला तर त्याची वाईट अनुभूती तुम्हालाच येणार आहे, कारण हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा शास्त्रशुद्ध उपाय आहे. म्हणून हा उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी आणि कुणाचं तरी चांगलं होईल या हेतूने करा किंवा आपल्या चांगल्यासाठी उपाय करताय तर त्यासाठी उपाय करा. खूप सुंदर अशी अनुभूती आहे. किती वेळा करायची तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही 8 दिवसातून एकदा करा, 15 दिवसातून एकदा करा, महिन्यातून एकदा करा तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. पण हा उपाय खूप प्रभावी आहे, खूप प्रभावी आहे. आता राहिलं काय तर फक्त पंती राहील, तर पंती घासून वगैरे तुम्ही दुसऱ्या उपायासाठी निश्चित वापरू शकता, काही हरकत नाही. या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेल तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.